आगे बढ़ो. अरे आमचा दादा आगे बढ़ो. अरे मागण्या आमच्या मान्य करा. अरे मागण्या आमच्या मान्य करा. अरे दादागिरी करणं मान्य करा. कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? राठोड साहेबांची दादागिरी. अरे राठोड साहेबांची दादागिरी. अरे असं राठोडचं करायचं काय? अरे चुकीचा मेसेज पाठवणाऱ्या राठोडचं करायचं काय? आता ऐकलं राठोड ते पत्ता आहे म्हणे आज. आणि आता बायाच्या बोंबलत होत्या, पाच रुपयाचा तरी पत्ता. आवाज कमी झाला बरं दादा. जिल्ह्याचा मालिक मी आहे आणि म्हणून आपण तुम्ही एवढे मेहनाने जे पत्र दिलं ते त्यांना काही वाटलं नाही का इथे जिल्ह्याचे सर्व अंगणवाडी ताई, हेल्पर ताई येतील हे त्यांना कदाचित वाटलं नाही असेल. म्हणून एक वेळा कायमची झंझट मिटू द्या, इथेच राहा, मी बी इथेच राहतो. आज कोणीही मध्ये जायचं नाही आणि काही नाही. म्हणजे दोन दिवस पाच दिवस झाले पण कायम घडी घडी तुम्ही ते दादा कुठे आहे मोर्चामध्ये यायचे, दादा कुठे आहे, नाही नाही आला तर अजून तारास. म्हणून मी बी तुमच्या बरोबर इथेच राहतो. ते कायमची झंझट मिटवतो. जोपर्यंत आपला विषय संपत नाही तोपर्यंत इथे कोणी जायचे नाही. घडी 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 तोच विषय. मी एक वेळा बी आलो होतो आणि तेव्हाच शिवसाहेबांनी सांगितलं जे वेळा आहे दहाच मिनिटामध्ये, हो जास्ती बी नाही, दहा मिनिटे बी नाही लागले, वेळ तेच वेळ ठेवतो, संपला विषय. मग आता काय झालं? आता जे वेळ बदलणारा जो राठोड आहे या जिल्हा परिषद सीओला मी लेखी दिली, लेखी का या जिल्ह्यामध्ये काही जे कुपोषणाचा विषय येतो, जिल्ह्याचा मालिक मी आहे. विनंती आहे, आपण बारा तारखेला खो खो कबड्डी आहे, तेरा तारखेला खो खो कबड्डी आहे, आणि तेरा तारखेला रात्री कार्यक्रम आहे, चौदालाही आहे. म्हणजे चौदा तारखेला दिवसा म्हणजे जे युवक युवती जे बी मार्गदर्शन करणार आहे ते सर्व येणार आहे. म्हणून माझे तुम्हाला एक आदिवासी संमेलन आहे आणि त्या संमेलनमध्ये आपण सर्व या. तिथे समितीमध्ये आता तुमची समिती आहे तशी आमची आदिवासी समिती आहे. ज्याला बोलायचे भाग घ्यायचे असेल, समाजावर बोलायचे असेल, शिक्षणावर बोलायचे असेल, आरोग्यावर बोलायचे असेल ते तुम्ही खुला मंच राहील. आणि याला नसेल या पेरावामध्ये आपण आता इथे अंगणवाडीत आहे सर्व आलंय, आपल्या पेरावरून तसं आमचे ताई मागच्या वर्षी बी होते आणि म्हणून सर्व तुम्ही चौदा तारखेला नाही दोन दिवस आले तर चौदा तारखेला तरी विनंती.